तुम्हाला घरी जेव्हा आले असतील बघायला, बरोबर? मग तुम्ही पहिल्या नजरेत पास केला का बैल घेतला? पहिल्या नजरेत.
वहिनी.
कसं वाटतं आमचा पोरगा तुम्हाला गुणी भेटलेला आहे? हे बघा, तुम्हाला सांगतो, 32 सोमवार केले असेल तरी भेटला नसता असा पोरगा. यांनी लोकांची लग्न खाऊन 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 स्वतःचे साखरपुड्याचं आमंत्रण नाही केलं. साखरपुड्याचा <laughs> सासऱ्याची कंबर वागत, कंबर नुसतं पाया पडून पडून कंबर वागते.
सासऱ्याचं जेवण वाचवत होत.
एवढं वरमाय जावा, हात पुसायला जावा आता. अल्यान जेवून बाबा नुसतं मटणाचं या नोटा बघा, हे असे नोटा ना हल्दीन बघायला भेटतात हल्दीन. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आहे साखरपुड्याला, विशालच्या साखरपुड्याला. आमच्या गावातला बजरंग दादांचा मुलगा आहे विशाल आणि शेवटचं लग्न आहे त्यांच्या घरातला, नाही का मामा? आणि मामासोबत आलोय. ऍक्च्युली आम्ही झालोय खूप उशिरा, नेहमीप्रमाणे आम्ही उशिरा होतो, आज पण झालाय उशिरा. साखरपुडा 6चा होता, आम्ही पोहोचतोय 9 वाजता पोहोचतोय. चला आता जाऊया तिकडे, बघूया. फोन येत आहे मामाला, मुलींचा फोन येतोय चैतन्य चैतालीचा 17 वेळा. तर चला आता आपण जाऊया तिकडे डायरेक्ट साखरपुड्यामध्ये आणि बघूया ही सोय काय विशालच्या साखरपुड्याला. आणि साखरपुडा आहे सागावमध्ये, डोंबिवलीमध्ये. तर चला असंच ब्लॉग मध्ये तुम्ही मामा लोक निघली साखरपुड्यांच्या.
जाऊन दे, आपण जाऊ ना. आम्हाला नवरी भेटली बस.
गाईज लोक निघाली आईस्क्रीम खाऊन, जेवून पिऊन बी निघली ना आम्ही अजून.
ही आईस्क्रीम मी दाखव, त्यांची आईस्क्रीम दाखव.
हे बघा आईस्क्रीम खाऊन लोक निघतात ना, आम्ही अजून पोहोचतो. बघू आता आतमध्ये काय चर्चा झाली. हे बघा अर्धा मांडव जेवले ना आम्ही आता येत. मग येता किती वाजता आले? खरंच हे बी आता आले मामा जेवले गे. इथे क्राऊड बघा किती दिसतोय पूर्ण, या साईडून क्राऊड आहे, इकडे क्राऊड आहे. तो सागर भटजी नेहमीप्रमाणे इकडे भटजी आमच्या जवळ भेटलेला सागर भटजी. काय रे मागितला भटजी एकच आहे का आपल्याला दिलेला?
एक सर्व इकडे.
हा त्यालाच पुरा भाडाचा नाही गे.
एक सर्व फिक्स फिक्स.
आणि इथे ज्यूस बी.
एकालाच कोणाला श्रीमंत करू ना.
<laughs> चला आता नवरा नवरी आता गेले चेंज करायला गेले आणखी. आम्हाला पहिले तर लुक बघायला नाही भेटला नवरीचा.
दोन्ही वधूंनी
दोन्ही एकसाथ आले नवरी. मला मागची ओळख दिली, मला वाटलं करवली का मागची. दोन्ही एकसाथ आलेले आहेत. अरे याई मात्र गेट सोडून गेले इथे. तुम्ही जातेस कवा कटा उडून टाक करे अमोल.
लाईन लावा टाकायला तर कमी नाही करणार.
आता आहे ना सुरेश शेठचा मुलगा काही बर्थडे फुल जोरावर असतो आमचा जून महिन्यात. आणि आता येईल. अरे बर्थडे बॉय येते आता, अमोलचाही बर्थडे येते. कसा आहे काही तुमची सोय केली की विशालनी का नाही?
लाईन लाव. केली या तिशे झाले म्हणून लेट झाली.
<laughs> चला आणि लाईन बघा, तुम्हाला लाईन दाखवतो मी. ही लाईन बघा, हे बघा इथपर्यंत पूर्ण लाईन आहे इथे. ही लेडीज लोकांची लाईन आहे, त्या जेंट्स लोकांची लाईन आहे. जातो तर लाईनीत बघू कुठे भेटता. आमची पब्लिक इथे जरा लाईनीत आहे, बघून चेहरा बघा. यांनी लोकांची लग्न खाऊन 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 स्वतःचे साखरपुड्याचं आमंत्रण नाही केले. हा नाही इथे लोकांची साखरपुड्या नाही. हसते का तू?
चार जणांचं आमंत्रण आहे.
तू मला काही बी असतो तो तुझे लग्नाचा केला का तुम्ही? तुझे साखरपुड्या तुम्ही साखरपुड्या ठेवलं सगळ्यांनी येणार नाही.
22 एप्रिल सगळ्यांनी या.
तुला भांडी बिंडी घासा लागेल समजी गेली ते नवरी लोक बघतात. इथं बघ, मला सांग आता तू आता बरेच दिवसां महिन्यांच्या भेटले तू मला. तुम्ही आमंत्रण का नाही केलं मला? मला सांग साखरपुड्याचा.
सासऱ्याचं जेवण वाचवत होत.
<laughs> सासऱ्याचा.
नंतर लॉसला नको बाई मी.
किती तारीख आहे तुझी?
22 एप्रिल सगळ्यांनी या.
22 एप्रिल नक्की ना?
नाही काढत माहिती आहे ब्लॉग. अरे हाय चालू.
<laughs> चेतन कुठली रोटी खायची तुला?
इमानदारीची रोटी खायची आहे त्याला, म्हणून लाईनीन थांबलोय.
अरे बस झाला आता. कवा तुझा खावं तर त्या सांग. 1-2 वर्ष किती बाकी आहेत?
एक वर्ष बाकी.
1 वर्ष बाकी आहे ना? दमलो ना नक्की ना?
खावतो तुला एक वर्षात नक्की एक वर्ष.
हे फायर ब्रिगेड के के बोलला सांग जरा.
साखरपुडा
गाईज मला विचारतो, माझा ताट बघून ना बोलतो भाकरी आहे का बाई? एवढा लेट येशील तू साखरपुड्याने, तुला भाकरी भेटतील का?
तो चेतनला मी सांगला बरं माझ्या लाईनीन थांबले, माझ्या जवळ जाऊ.
हा
तर चेतन मला बोलला नको, बोलतो आपण इमानदारीची रोटी खावं, लाईनीन थांबलो बोलतो.
याला असं वाटतं इमानदारीची रोटी दीड भाकर असेल, असं नसतं बाई, तुला भातच भेटणार आहे. चला आणि इथे भेटलेले आपल्याला आता भात. आणि बाई हे बघा माझ्यापेक्षा जास्त घेतल्या दोघी. खरे जरा कमी खायचा, मेंटेन ठेवायचा, मेंटेन. चला जेवल्यानंतर हे यो नवऱ्याचा भाऊ आहे का? हा के रे आम्ही जेवलो, आम्हाला भात भेटला खायला क रस्सा नुसता का?
का मटन नाही भेटला? अरे बरं रस्सा
मग आम्ही काय भात बीत नाही खायचा के?
तवरा तर तवरा नशीबच तुझं,
हा
तवरा तवरा नशीबच तुझं.
लाईन लाईन किती होती? लाईन लाईन किती होती?
हा लाईन डेंजर होती. दीपेशनी बघली ना, दीपेश जेवायला होता इथं.
मी शॉर्टकट मारला.
डेंजर शॉर्टकट मारला गे नाही. कधी कधी ना अशा ठिकाणी शॉर्टकट मारलेला बरा असतंय. आणि आमचे दातिली गावाचे सर समीर पाटील.
अरे लाईनीन राहून
मी तुम्हाला जस्ट आता याच्याबद्दल बोलत होतो. हा, मला मी लहान होतो 15 वर्ष अगोदर मी सेम असाच दिसायला आणि आता बी असाच दिसतोय.
हरिभक्तपरायण प्रकाश महाराज सोनारपाडा यांचा एक मोठा आशीर्वाद म्हणावा लागेल.
म्हणजे काय औषध आहे बोलते, मालकरी असतं राहत असं काही नसतं, काहीतरी जडीबुटी आहे भाईकड.
सॉरी, हरिभक्तपरायण बिभीषण महाराज ठाकूर खास वधूवरांना नांदा सौख्यकराचा आशीर्वाद प्रदान करत आहेत.
हा जडीबुटी आहे ना. आणि क्लासमध्ये जायला का दीपेश, जायला तुझ्या क्लासमध्ये?
बिभीषण महाराज हरिभक्तपरायण.
म्हणजे सर बघा आणि बघा काही वाटतंय सैरे बघा सेम सेम झाले दोघं सेम.
उपस्थित सर्व पाहुणे मंडळी लक्ष द्या, लग्नपत्रिका वाचतोय.
आणि आमचा
सरांचा बाप
श्री राजेश काशीनाथ देसले, राणा देसलेपाडा यांची ज्येष्ठ कन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी सोनाली,
हा भाऊ नाही तर बिन लग्नाला दिसत. चला यांचं चाललंय. अरे सागर भटजी वगैरे जातो, लय श्रीमंत झाले आमचा सागर भटजी. तो बघा नुसता साखर पुढे लावून येतोय बघा. हो सागर भटजी हाय करा हाय. जातोय जरा घेतो लय का लय.
तसेच श्री बजरंग.
हे फोटोग्राफर असतात ना, यांना कवा बी वेलच नसतं लोकांना फोटोग्राफर. काही बघा यांची झुंज असतात, म्हणजे आम्ही किती बी लोक येऊ दे. हे बघा बघा कसा पोरगा बघा कसा खुश आहे बघा, नुसता नुसता कालांचे गाणं नसतं. आणि मस्त वहिनीने तयारी पण खूप छान केलेली आहे, साऊथ लुक केलेला आहे. आणि विशालची मस्त तयारी झाली नाही का बाई? काय तुमचे कंपनीचं नाव काय तुमच्या? लास्ट करा, लास्ट रे कॅमेराला लास्ट आहे. हा महाकाल बाबा, उज्जैन के महाकाल, हर हर महादेव. ए मी काय सांगताय माझा आता जरा ब्लॉगिंग चालू ना विषय.
ब्लॉगिंग चालू आहे का?
वहिनी कसं वाटतं आमचा पोरगा तुम्हाला गुन्ही भेटलेला आहे? हे बघा तुम्हाला सांगतो 32 सोमवार गेले असेल तरी भेटला नसता असा पोरगा. एक तर आमचा तबला मास्टर होतो, आमच्या अख्खे चार गावून त्याचं नाव आहे तबला मास्टर मध्ये. आणि वहिनीची तयारी जाम भारी झाली, साऊथ लोक. तुम्ही का पेशवा केला, युद्ध लढायला चालले की?
तलवार दिली ना मला.
ओ वहिनी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, थांब जरा लाईट. तुम्हाला घरी जेव्हा आले असतील बघायला बरोबर, मग तुम्ही पहिल्या नजरेत पास केला का बैल घेतला? पहिल्या नजरेत बाबा, पहिल्या नजरेत पास केलेला. <laughs> चालेल चालेल, चला congratulation both of you, congratulation वहिनी. चला आता जरा फोटोशूट करून घेतो. मी काय बोलतोय बघा, मी जेव्हा गावात होतो ना, हे पहिले ओळख करून देतो, जे नवरदेव त्यांचा पप्पा मला बोलते ते काय सोय करू बाई, मला तुम्ही भेटलेत ना अख्खा साखरपुडा संपत आला, तुम्ही सोय विचारली बी नाही मला बाबा.
तुम्ही सोयरे असं कसं आहे?
<laughs> आणि मला मेन ना भाई इथं पहिला कैलाच अशी लेनदेन आहे अख्खा, बरोबर आहे का? भावाचं देव पाहिजे की नाही? आणि
मी बोलतो ना, चालणार रे तुला.
आणि या मुलाचे आपले टोटल किती काका आपण पहिला 10 काका आहे. म्हणजे सुनबाईला आता एवढा फॅमिली मोठी भेटणार आहे ना. मी वहिनीला विचारलं का माहिती का बरं तुम्ही पास कसा केला बरं आमच्या पोऱ्याला, बोलतो पहिले नजरेन, पहिलेच नजरेन बोलतो पास केला होते. बरं ठीक आहे ठीक आहे चला. हे आमचे दीपेश गायकरचे पप्पा आणि ते तिसाईचे हो काका चलो. हे आमचे नाना शरद काका, तिसाई कन्स्ट्रक्शन आमचे गावातले जे पण आहे तिसाई, तुम्हाला नाव जेवढं पण दिसेल ना सर हा तिकडे बसलेले आहेत. तर चला आता बघूया निघतोय इथं. आता बुटांचा कार्यक्रम बाकी आहे नाही का. साखरपुड्याची आता विधी झाली, इथं साखरपुड्याचे पेढे घेतले वाटायला आणि सुरुवात इथं वहिनीने डायरेक्ट सासरापासून घेतलेले आहेत. आणि बघूया आता सासर आपली ही जी ताट असते ना, ताटात पैसेच पैसे जमा होतात हे ताटेन फुल पैसा जमा होतात हे ताटेन मध्ये. बघा आता नुसतं. आणि तुम्हाला सांगू ही जी विधी असते ना, नवरीची कंबर वागत, कंबर नुसतं पाया पडून पडून कंबर वागते, फक्त कंबर वागते वाटात. एवढी लोक बसलेले इथं, सर्वांच्या पाया पडा लागतात आणि ताट भरेल तर वेगळा आता पैसे आहेत. बघूया आता किती देते, बघूया किती देते बघू. हा 500ची नोट.
लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेले आपले सर्वांचे लाडके सुपरिचित आदरणीय कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार राजूदादा पाटील, एकच वादा राजूदादा, खास वधूवरांना शुभाशीर्वाद प्रदान करण्यासाठी उपस्थित आपल्या तिन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. कामं ज्यांच्या मार्फत झाली ते सर्वांचे लाडके सुपरिचित लाडके आमदार राजूदादा पाटील वधूवरांना शुभाशीर्वाद प्रदान करण्यास उपस्थित आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. अतिशय मोठा आशीर्वाद म्हणावा लागेल राजूदादा पाटील यांचा. राजूदादांच्या विषयी काय सांगायचं, जनतेशी आघाडी तुमची, जनतेची युती तुमची, जनता जनार्दन पाठीशी, मग काय कुणाची भीती. आंधी रोके तो आप तुफान और तुफान रोके तो आप आग का दर्या. तर अतिशय लोकप्रिय आणि कमालीची लोकप्रियता असलेले आपले सर्वांचे लाडके गोरगरिबांच्या आशीर्वाद आदरणीय आमचे राजूदादा पाटील, अतिशय लोकप्रियता संबंध महाराष्ट्रात एकच वादा राजूदादा, अतिशय लौकिक असणारे आपले कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार राजूदादा पाटील. मला असं वाटतं
वहिनी पक्के जमल्यान.
किती वाटत
चला पाया बिया ना बाई, बाबा नको. हे दिला धन्यवाद. हे आलं तेच साठी आलं या जेवून त्याला मागच्या ना आता यांची वहिनी यांचे बघून ठेवाय, तुम्हाला हैराण करतील लग्नानंतर. का तू का तू हज कुठं दिसली बी नाही?
मी तिथे मांडवात, तू कुठे मला बघितलं?
कोण मी होतो जरा इकडे प्रत्येक ठिकाणी फिरवतो असं जरा कोण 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 भेटतात कोण कोण नाही. बघा गाई हिचा मेकअप दाखवा इकडे इकडे नाही.
बड्डे बॉय केतन गुलवी तसेच संजय दादा देसले आपण यायचं आहे.
हे बघा हिचा मेकअप बघून ठेवा किती छान दिसतंय. ए कृतिका इकडे उभी राहा. हे बघा हे बघा हे बघा हिचा मेकअप बघा.
ही पुट्टी.
हे प्रणिता इकडे. हे बघा हिचा मेकअप बघा, हिचा हिनी पण मेकअप केलेला आहे.
बदलापूरकडे जाणारे जे पाहुणे आहेत त्यांना एक सूचना आहे की बस सोडण्यात येणार आहे.
हा पण छान दिसते, मी असं तुला बोलतोय. अरे खरं काय, हे बघ तयारी बघ एवढी भारी केलेली आहे, मस्त दिसते बघ.
काही लोक त्या बसमध्ये बसलेले आहेत, ज्यांना कोणाला जायचं असेल त्यांनी लवकरात लवकर जायचं आहे.
अरे करवली आहे म्हणजे तू किती बी चोरशील काय? हा मग हे कोणला एवढं चाललंय? अरे गब्बास रे, पप्पाचं नाव सांगून तू, पप्पाचं नाव सांगून ही पाच पाच बोलले बघ पेर. हे बस रे बस, रडू नका, रडशील बस बस इथं बस. गाई तिला मी आज पिढाला घेतलंय आणि नाही खरोखर तू चांगली दिसते रे. मी मस्ती करते, कोणतरी पाहिजे ना मस्ती करायला. आता आपली गँग आली नाही अर्धी, माहिती आहे ना तुला? नाही का वहिनी, ती अर्धी गँग आल्यावर जरा कसं आता जरा थोडा आपला माहोल वेगळा म्हणून त्याच्यामुळं एक एक कामाचे आहेत
दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस आमचा चेतन दादा गुलवी.
काहीच कामाचा नाही.
नुसत्या जेवायचे ना की नुसत्या तयाऱ्या करू आले ना एवढ्या महागाचे 5-5 हजार रुपये खपवून तयार आहे ना ना हो.
10-10 हजार रुपये.
चला हुशार घरची आत्या आणि दातिवलीची नवरी ते या.
अरे तू का लपत आहे? तुम्ही थोडी तयारी केले
मी स्वतःच्या स्वतःहून गेले, मी पैसे नाही.
बाबा बाबा. आणि इनी फुल खर्च केला पण मस्त दिसते ही, ही मस्त दिसते मग.
अरे त्यांनी माझा मेकअप.
अरे असं काहीच नाही गाईस, असं काहीच नाहीये. बघा आज आचल वगैरे नाही येत नाही तर मी नेहमी त्यांची मस्ती करताना माहिती आहे. बिचारीला मी काय काय निशान दिलं असं निशान तुम्हाला मला माझ्याकडून जर फोटो बिटो भेटले. अरे मग तेच टॅलेंट असतं. हे बघ असा उडवाचा, असा उडवाचा आणि असं लावायचा, तेव्हा समजतं किती मेकअप केलेला आहे.
समस्त पाटील परिवार, समस्त पाटील परिवार
आता हिचे बघ दिसतं काय, बघ कृतिकाचे दिसतं काय,
आपण फोटोग्राफीसाठी यावे.
हे बघ हिचे दिसतं काय, तुझे बघ नॅचरल ब्युटी पण अशी चांगली वाटते
या या.
मोबाईल पण
गाईज.
नको ए बाबा ओवीचे ते
ओ हे बघा एवढे जमले आणि जमले. पकड जरा असा, पकड असा. हे बघा
एवढ्या मोठ्या दिरान 2 नंबर दिरांनी टाकलाय.
2 नंबर दिराने टाकलेत ना, हे 2 नंबर दिराने टाकलेत. जा मला वाटतं बँकेत जाऊन लवकर झाले नोटा. बघा हे असे नोटा ना हल्दीन बघायला भेटतात, हल्दीन.
हा
आता विशालच्या हल्दीन बघू बापूस किती पैसे उडवत. <laughs> नोव्हेंबर दिवाळीमध्ये बाबा म्हणजे दिवाळी निघणार वाटतं आता.
काही
<laughs> चला फुल जमलेले पैसे तर फुल जमलेले आहेत. चला एक मिनिट थांब, एक मिनिट माझी थांबा.
हे ते पण दे ना अजून. हे
नाही नाही हे एवढे बस झाले आम्हाला.
बाबा जाम
नाही मस्त मस्त, जाम जाम नोटी आहेत, खूप सारे आहेत जमलेल्या. ते 10च्या नोटी टाकले पण कडक आहेत, कडक नोटी बघायला भेटत नाही एवढे लवकर. चला भाई आता नमस्कार. हे कृतिकाचे पप्पा
आता ते चालले घरी.
चालले घरी. ए सानोरा कुठे आला? हा चला आता कैलास पाटीलच्या मुलाचा बर्थडे. हो जेवढे वर्म आहेत ना, जेवढे वर्म आहे जावा हात पुसायला जावा आता. अल्यान जेवून बाबा नुसतं मटणाचं या वहिनी. अरे गप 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 वहिनी बाय. ओ वासकाला ये बा वास भाजीचा मटणा. तुम्ही चणा ना मुंडी खावणार आहे, चणा सांगत असाल. हा थांब रे, कॉपीराईट लागल ना मला, म्युझिक बंद कर, कॉपीराईट लागल.
हॅलो, जागृती करवली, जागृती करवली, खुर्चीवरून उठू नका, तिथेच बसा.
हा तिथेच बसा. मेकअप उतारला, मेकअप तिथं. नवरदेव अजून झाला नाही, आता काय बायकोला घरात नेते काय? साखरपुडा झाले जस तुझा. हो ना. हा वेल बघ, वेल बघ जरा.
11:30.
11:30 त्यांना काय इथेच राहायचा. चल अजून तुझे खिशांचे पैसे बी जाणार अजून बुटांचे. बुटांचं बाकी आहे नाही के. आज करवल्या फुल खुश असतील, दोन्हीकडून पैसे भेटणारच, तिकडून बी भेटणार ना इकडून बी पैसे भेटणारच करवल्यांना. हे आपल्या इकडे वहिनी आल्यावर ना, होय परी, आपल्या इकडे वहिनी आल्यावर आपण बी घ्यायचा त्यांच्या जवळच्या फुल, आपण डबल घ्यायचं, डबल डबल.
हा ना घेऊच त्यावेळी आता एक घेतील, 1000 घेतील ना मग आपण.
हा 1000 थोडी 10-15 हजार घेतील ते.
हा एक ना त्यावेळी जेवढे घेतील त्याचा डबल घ्यायचा.
हा हा
हा एवं पहिले पायरी एक, दुसरी पायरी एक, तिसरी पायरी एक, असं सगळ्या पायऱ्यांनी वाचवायचा ना.
बरोबर, तसंच करा तसंच.
आरती पण स्टार्ट करू वाटलं तर.
आणि आम्ही करवल्या खूप आहेत बघा, येऊ सर इथं वहिनी साथ नाही करवल्या तिथं जाम. म्हणजे वहिनीचं आता काय बाई, वहिनी तुमच्या करवल्यांना सांगून ठेवा, जर बुटांचे पैसे घेणार तेवढा डबल आम्ही घेणार, लक्षात ठेवा.
ओके, ब्लॉग मध्ये फिट करून ठेवते आणि युट्यूबला टाकून ठेवू, म्हणजे आपल्याकडे प्रूफ राहील.
<laughs> प्रूफ राहील, प्रूफ राहील का बोललेलो आम्ही. हे आमचे दीपेश पाटील भाई नवरदेवाचे काका लागतील, बाबा नाही ना काका, बाबा का काका. आणि इथं केक बघा, टेबल बघा केवढा मोठा आहे आणि केक बघा केवढा छोटा आहे. नक्ष नक्ष बघा आमचा हिरो दिसतोय, फुल हिरो दिसतात, वाईट एकदम टकाटक दिसतोय, ड्रेसिंग मारू. दीपेश दादाचा मुलगा आमचे नक्ष. कोणता फॅन आहे, कोणाचा फॅन आहे?
Rupansh Rupansh
आणि मला आता ऐकायला आलंय कृतिका बोलतो पायल पाटीलची फॅन आहे बोलते,
Vikrant.
विक्रांतची फॅन आहे ना, Vikrant पाटीलची फॅन आहे मी सांगता. आता हे बघा हे मोठे गावात राहतात इकडं, तिथून म्हणजे त्या मोठ्या गावात आता ब्रिज झाला, तिकडून लगेच जायचा दापोड्याला पोचायचा लगेच, नाही का, लगेच तिकडे पोचा. 60 5 काय आलं तुझा, काय तुझी काय समस्या आहे? होली आली ना म्हणून बरं थोडस मागू दे बरं. मी काय सांगता, होय जाम डेंजर आहे काम, नुसतं काम फिट करतोय. आणि तिला वॉर्निंग दिलं बोलतो घरी वेळ बोलते, तुला दाखवता बोलते.